जय महाराष्ट्र, नमस्कार. मी संतोष नागरगोजे, महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेना प्रदेशाध्यक्ष. आता सध्या monsoon संपूर्ण महाराष्ट्रामध्ये monsoon चं आगमन झालेलं आहे आणि पाऊसही चांगला पडला आहे, त्याच्यामुळे पेरणीची लगबग सर्व शेतकऱ्यांची सुरू झालेली आहे. मी या पार्श्वभूमीवर सर्व शेतकऱ्यांना आवाहन करू इच्छितो की सध्या बोगस खत बियाण्याचे प्रकार, त्यासोबतच चढ्या भावानं खत बियाण्याची विक्री करणं असेल किंवा लिंकिंगचे प्रकार खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेले आहेत. परवाच लातूर जिल्ह्यामध्ये बोगस खत पकडला गेलेला आहे, त्यासोबत संभाजीनगरमध्ये सुद्धा बोगस खत बियाणं पकडलं आहे. हे प्रकार दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत आणि म्हणून मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की जिथं कुठं तुम्हाला चढ्या भावानं खत बियाण्याची विक्री होत असेल असं आढळून आलं किंवा बोगस खत आहेत असं आढळून आलं किंवा लिंकिंग ते खत बियाणे दुकानदार लिंकिंग करत आहेत असं आढळून आलं तर कृपया माझ्याशी संपर्क करावा. आम्ही तुम्हाला तिथं आमचे कार्यकर्ते तिथं पोहोचतील आणि तुम्हाला आम्ही न्याय मिळवून देण्याचं काम करू. माझा मोबाईल नंबर 9922215111 हा आहे, त्यावरती संपर्क आपण करावा अशी मी विनंती आपल्याला करतो.